Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस या रिगार्डिंग न्यू अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भरती प्रक्रिया जी आहे ती सरळ सेवेने भरली जाणार आहे का, पदं जी भरली जाणार आहेत ती कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहेत की सरळ सेवेमार्फत परमनंट जॉब असणार आहे. तर त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि किती पदांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट येऊ शकते याची पण माहिती आपण पाहायची आहे. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये वनरक्षक बॅच दोन हजार पंचवीस वन आणि पर्यावरण या विषयासहित जे आहे न्यू बॅच सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तसेच हे लेक्चर्स जे आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होणार आहेत आणि लेक्चर्स जे आहेत ते तुम्ही डाउनलोड देखील करू शकता आणि जे काही लेक्चर आहेत ते मल्टिपल टाइम्स तुम्ही पाहू देखील शकणार आहात. तर या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight one eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आता आपण पाहणार आहोत की वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस ही कधीपर्यंत येऊ शकते आणि त्याची प्रोसेस कुठपर्यंत सुरू आहे. तर बघा, राज्यातील वनरक्षक व वनसेवक यांची रिक्त पदे भरण्याबाबत ही जी काही इन्फॉर्मेशन आहे ती डिक्लेअर केलेली आहे. त्यामध्ये लक्षात घ्या, बघा, गोपीचंद पडळकर, श्री विजय वडेट्टीवार, श्री हेमंत ओगले सन्माननीय वनमंत्री पुढे सन्माननीय हे जे काही वनमंत्री आहेत ते पुढील गोष्टीचा खुलासा करतील काय असा क्वेश्चन आहे. आणि बघा, त्यामध्ये तुमच्यापर्यंत आलेली इन्फॉर्मेशन, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की ही जी काही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे ती कंत्राटी पद्धतीने राबवली जाणार आहे का, आणि त्याच्यावरती दिलेली उत्तरं पण इथे नमूद केलेली आहेत. ठीक आहे, तर क्वेश्चन पहिला बघा काय आहे, तर तो असा आहे की राज्यातील वनजी वन्यजीवना जीवांचे संरक्षण व संवर्धन करून पर्यावरणाच्या दृष्टीने काम करण्याकरिता तेराशे अठ्ठावन्न वनरक्षक आणि बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवकांची पदे जी आहेत ती रिक्त आहेत आणि ही पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबतची माहिती जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये निदर्शनास आली आहे, ती खरी आहे का? त्यानंतर दुसरा क्वेश्चन असा आहे की असल्यास या कंत्राटी वनसेवकांना प्रति महिना पंधरा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे, हे खरे आहे का? आणि त्याच्यानंतरचा क्वेश्चन असा आहे की असल्यास सदरहून रिक्त पदे भरण्याबाबतची मागणी स्थानिक लोकप्रतिनिधींनी शासनाकडे केली आहे की नाही, हे खरं आहे का? आणि असल्यास या प्रकरणी शासनाने चौकशी करून वनरक्षक आणि वनसेवकांची रिक्त पदे कायमस्वरूपी भरण्याची कोणतीही कार्यवाही केली आहे किंवा करण्यात येणार आहे का? नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? तर याच्यावरती रिप्लाय आलेला आहे. श्री गणेश नाईक यांनी काय सांगितलंय बघा, तर वरचे जे काही एक दोन तीन चार हे प्रश्न आहेत ते खरे नाही आहेत. म्हणजे जी काही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे की ही पद पद जी आहेत वनरक्षक आणि वनसेवकांची ती कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहेत, तर हे खरे नाही. आणि वन विभागातील वनरक्षकांची सातशे अठ्याहत्तर रिक्त पदे जी आहेत ती सरळ सेवेने भरण्याची कार्यवाही प्रधान मुख्य वनरक्षक नागपूर या कार्यालयामार्फत सुरू झालेली आहे. म्हणजे वरची जी काही सर्व माहिती आहे ती खरी नाहीये. तुमची पदं जी आहेत ती कंत्राटी पद्धतीने भरली जाणार नाहीत, परमनंट भरली जाणार आहेत आणि सरळ सेवेने भरली जाणार आहेत. आणि त्याची कार्यवाही जी आहे सातशे अठ्याहत्तर पदांसाठी कार्यवाही जी आहे नागपूर नागपूर कार्यालयाकडून सुरू झालेली आहे. याबद्दलची ही इन्फॉर्मेशन आहे. म्हणजे लवकरात लवकर ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे तुम्हाला दिसून येणार आहे. बघा, वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस मधील अनुसूचित क्षेत्रातील स्थानिक अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेली एकूण सातशे म्हणजे स्थानिक अनुसूचित जाती ज्या आहेत त्यांच्यासाठी राखीव असलेली एकूण सातशे पन्नास सातशे पंधरा रिक्त पदे ही शासन निर्णय दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस मधील तरतुदीनुसार मानधन तत्वावर भरण्यात आलेली आहेत. म्हणजे आतापर्यंत जी पदं भरली गेलेली होती ती मानधन तत्वावरती भरण्यात आलेली होती आणि ही वनसेवकांची पदे निर्माण करण्याबाबत प्रस्तावावर शासन स्तरावर विचार विनिमय सुरू आहे. तर हे जे काही आहे त्याच्या सातशे अठ्याहत्तर पदांसाठी तर प्रोसेस सुरू झालेली आहे आणि बाकीची जी पदं आहेत जी रिक्त आहेत तिथे नमूद केलेले आहे बघा, तेराशे अठ्ठावन्न वनरक्षक आणि बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदं जी आहेत वनसेवकांची ती रिक्त आहेत. मग त्याच्यासाठी जी काही आहे कशा पद्धतीने निवड प्रक्रिया राबवली पाहिजे ह्याच्या याच्यासाठी शासन जे आहे विचार विनिमय करत आहे. अशा रीतीने वनसेवकांची पदे अद्याप निर्माण झालेली नसल्यामुळे सदर पदे रिक्त असण्याचा अथवा कंत्राटी वनसेवकांना मानधन देण्याचा प्रश्न उद्भवत नाही असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि ती कंत्राटी पद्धतीने राबवली जाणार नाही हे मात्र नक्की आहे. तुमची सरळ सेवेमार्फत एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की वनरक्षक आणि वनसेवक याची जी काही अपकमिंग भरती आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने पदं जी आहेत म्हणजे किती पदं सध्या रिक्त आहेत, किती पदांसाठी प्रोसेस सुरू झालेली आहे आणि अपकमिंग वेकन्सी जी आहे ती किती पदांसाठी येऊ शकते या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि तसंच बघा, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जी काही अपकमिंग वेकन्सी आहे त्याच्यासाठी पण अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये G N M, A N M, lab assistant, lab technical technical pharmacist या सर्वांसाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि पहा, या व्हिडिओ मार्फत वनरक्षक पदांसाठी जी काही भरती होणार आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवली गेलेली आहे. अशाच इन्फॉर्मेशन जी काही तुमची एक्झाम असणार आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.